नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल खानदेश ॲग्रोमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण वरखेडीच्या बैल बाजारामध्ये आलो आहे. तर बघू शकता, तेवीस ऑक्टोंबरचा आजचा बाजार आहे मित्रांनो. तेवीस ऑक्टोंबरचा बाजार बघत आहे मित्रांनो. हा बाजार एकदम फुल भरलेला आहे, बघू शकता आपण. या व्हिडिओमध्ये आपण माळवी बैल माळवी बैल कव्हर करणार आहे मित्रांनो. माळवी, ठेल्लारी, सर्व मिक्सचर, गावरानी बघू शकता तुम्ही. बाजार थोडा शांतता आहे मित्रांनो, बाजारामध्ये एकदम एकदम शांतता आहे. सेठ, क्या कीमत बोल रही इनकी?
इनके तो बोलने के एक पच्चीस है.
एक पच्चीस.
हाँ, देने के कम ज्यादा दे देंगे.
मित्रांनो, एक लाख पंचवीस.
यूट्यूब को फॉलो करके आए ना, एक पंद्रह को दे देंगे.
तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून आला तर एक पंधरा सांगताय भाऊ.
हाँ, गोरी भी है.
गाड़ी को कैसे, गाड़ी को सब सब काम को सब काम को चालू है क्या?
गाड़ी को अकल के पैसे देना ना, अकल को अकल को सब काम को डायरेक्ट.
दांत को कैसे है?
दांत में भी छेची दाते ना दादा.
छे छे दात है क्या?
हाँ.
हाँ, ठीक है. सहा सात दात आहे मित्रांनो. गाडी वगैरे चालून पैसे. दिवाली को कुछ ऑफर और कम कम उसमें कुछ?
दिवाली ऊपर कम तो एक पंद्रह को दे देना ना. एक पच्चीस बोलने के, एक पंद्रह देने के, लेने के.
एक पंधरा क्या? तर बघू शकता मित्रांनो, एक पंधरा. कामाला सगळ्या कामाला चालू आहे जोडी.
हाँ.
ठीक आहे.
ये लाल बुरे इनके सिर्फ एक ही एक सौ
सेठ नमस्ते, क्या किंमत है इनकी?
नमस्ते सर. एक एक्कावन्न.
एक लाख एकावन्न हजार.
हो,
मित्रांनो, एक लाख एकावन्न हजार सांगताय सेठ. याचे
करून पैसे गॅरंटेड आहे, पुरे कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी, पुरी गॅरंटी, माराय बशा सगळी गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. बघू शक बघू शकता तुम्ही, जोडी एक नंबर.
दोन दिवस वापरल्यावर पैसे द्यायचे.
चालवून पैसे, आकलून पैसे द्यायचे म्हणे, असे बोली करताय सेठ. सेठ, अजून कमी जास्त काही त्याच्यामध्ये?
होऊन जाईल दोन पाच हजार.
एक लाख एकावन्न हजारमध्ये पण दोन पाच हजार कमी करून देणार आहे सेठ. पूर्ण गॅरंटी घेताय का हाकलून पैसे द्यायची?
सव्वा लाखाची मागताय त्यांनी.
सव्वा लाखाची मागितली का?
हो.
मित्रांनो, सव्वा लाखाची मागितली ही जोडी, बघू शकता तुम्ही. पुन्हा मध्ये व्हिडिओ थोडा क्लिअर येत नाही, बघू शकता जोडी पुरी, काही विषय नाही. ठीक आहे. काय किंमत सांगतो बाई यांची?
यांचे काय तीस सांगले.
एकतीस, एक लाख एक लाख तीस हजार सांगताय मित्रांनो, बघू शकता.
तीस हजार.
दाताला कसे आहे?
चार सहा.
चार दात कोणता आहे?
ये चार है, ये सहा है.
तो चार दात आहे का आणि हा सहा दात आहे. तर बघू शकता, चार सहा दात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी यांची?
हा, कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. किंमतमध्ये काही कमी जास्त होणार नाही का?
हा, पाच दहा हजार रुपये कमी होऊन जाईल.
पाच दहा हजार रुपये कमी होईल. बघू शकता मित्रांनो. शेतकरी का व्यापारी तू? शेतकरी का व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी का? नंबर सांग द्या.
त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर त्रेचाळीस डबल झिरो.
हा. छप्पन एकाहत्तर त्रेस डबल झिरो. बघू शकता मित्रांनो, संपर्क करा. कालू शेट्टींचा दावा मित्रांनो ही पण सगळी. क्या कीमत बोल रही इनकी?
इनके पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हाँ, पूरी गारंटी.
काम की गॅरंटी? दात को कैसे है?
कर दाते.
करदात है का दोनों भी?
हाँ,
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. एक्क्याऐंशी हजार सांगताय. उसमें कुछ कम ज़्यादा नहीं होंगे क्या?
हो जाएंगे ना. वीडियो वीडियो देख कर अगर आए तो दस हजार कम कर देंगे.
तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून आले तर दहा हजार कमी करून देणार आहे आपला. व्हिडिओ पाहून या, जोडी घेऊन जा. जोडी एक नंबर आहे. जोडी आहे सल्ला शेट उसको.
चलो चलो.
बघू शकता मित्रांनो जोडी. व्हिडिओ पाहून आले तर तुम्हाला कमी जास्त होऊन जाणार आहे. आपण वरखेडी बाजारामध्ये बसतोय. तेवीस ऑक्टोबरचा बाजार आहे आजचा. क्या किंमत बोल रहा भाई इनकी? एक लाख पंचवीस हजार का? चेहरा थोडा काळा येतोय मित्रांनो, काही विषय नाही. बैल दिसताय तर ठीक आहे. काम की गारंटी कैसी इनकी?
काम की सब काम की गारंटी.
सब काम की गारंटी. गाड़ी वक्कर हकल के पैसे.
कल के
ठीक है. एक लाख पंचवीस हजार ना? ठीक. कुछ कम ज़्यादा नहीं होंगे उसमें? वीडियो देख के आए तो वीडियो देख के आए तो कम हो जाएंगे क्या? ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बघून येशाल तर त्यांना कमी जास्त करून देईन तुम्हाला दोन पाच हजारची पण काही करायचं इथे. जोडी बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी एकदम. कालू शेड्यांची दावण आहे सगळ्यांना, त्यांची दावण बघतोय अजून. ठीक आहे. काका, काय किंमत सांगता यांची?
एक पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार आहे का दोघं? कामाला?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला, पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. काही कमी जास्त होईल का त्याच्यामध्ये?
पंच्याहत्तर हजार रुपये जाईल.
पंच्याहत्तर हजार का? पंच्याहत्तर हजारला करून देणार आहे मित्रांनो ते. बघू शकता जोडी. दादा, मोबाईल नंबर सांगता का?
Eight nine seven five four one six one seven zero.
मित्रांनो, नक्की संपर्क करा. ज्यांना पण शेती कामासाठी बैल पाहिजे असते त्यांनी अं, त्यांना.
चालेल ना दादा, तू असल्यावर काय आहे? तू आमच्याकडे राहता ना, आम्ही राहणार नाही त्याकडे. आणि
हा काय किंमत सांगता यांची?
यांचे पंच्याहत्तर हजार.
हां पंच्याहत्तर हजार. दाताला कसे?
सहा सात हजार.
सहा सहा दात आहे का मित्रांनो? कामाला पूर्ण कामाला चालली का? कामाची पूर्ण कामाला चालली मित्रांनो.
गाडी वक्कर क्लिअर डायरेक्ट. दोन दोनच्या पाडता दादा. हा ये घे.
बघू शकता जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो. थोडं तो ऊन आहे, थोडं व्हिडिओ काढाईल, थोडं ॲडजस्ट करून घ्या. हे बाबांचे सौदा मागताय ते जोडीला.
ते पावत्या पाडल्या रे, चांगला टायमावर. अरे काय
हे बी आपले का बाबा? हा सहा सहा आहे काय?
सहा सहा
कामाची गॅरंटी पक्की.
पक्की गॅरंटी.
सहा सहा दहा ते. काय किंमत सांगता मग यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? कामाची पक्की गॅरंटी, सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये. जोडी बघा तुम्ही, एक नंबर जोडी. बाबा काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
किती कमी करशाल व्हिडिओ पाहून आले तर?
पंच्याऐंशी देऊ,
पंच्याऐंशी सांगितले ना तुम्ही पहिले.
ऐंशी देऊ.
ठीक आहे, ऐंशी हजार रुपये सांगताय मित्रांनो व्हिडिओ पाहून आले तर.
बाजूबर
ठीक आहे, जोडी एक नंबर. किती बैल आहे बाबा आज?
आठ बाजू.
आठ बैल आणले का आज? ठीक आहे.
ते दोन दिले.
दोन दिले काय? कितीमध्ये गेले ते? दिले का ते? दिले का तिकडचे? कितीमध्ये दिले ते?
पंच्याऐंशी.
तर मित्रांनो हे पंच्याऐंशी हजारमध्ये दिलेले आहे. त्यांचा व्यवहार झालेला आहे. पंच्याऐंशी हजारमध्ये दिलेले आहे जोडी बघा. बाबांते सांगताय. ठीक आहे बाबा. बघा काय किंमत सांगतोय भाऊ यांची?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. बरं, दाताला कसे आहे?
चलन दोन्ही
शेलन दात आहे दोघी. कामाची पुरी गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी कामाची.
कामाची पुरी गॅरंटी मित्रांनो. फायनल कितीला होऊन जाईल मग ही?
पासष्ट हजारला देऊ नका.
पासष्ट हजार. कामाची पुरी गॅरंटी हा, गाडी वक्कर. पासष्ट हजार सांगताय मित्रांनो भाऊ. बघू शकता थोडी. भाऊ मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव.
हां ब्याण्णव. व्यापारी आहे का तुम्ही?
हो.
व्यापारी मित्रांनो. ठीक आहे.
ये यूट्यूब पर
बाबा विक्रीला आहे का अभी? तू शेतकरी का तुम्ही?
शेतकरी आहे, लासगाव.
एकच आणलाय का?
एकच आणलाय.
ठीक आहे मित्रांनो, बघा हा एकच बैल जर जोडीला लावायला अस- अं, कोणाला जोडीला लावायला असेल तर संपर्क करू शकता बाबाला. कुठले बाबा तुम्ही?
लासगाव.
लासगावचे आहे का?
हां.
शेतकरी मित्रांनो, शेतकरी.
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
हा, नव्याण्णव तेवीस झिरो चार एकोणसाठ एक्केचाळीस.
हा तेवीस झिरो चार एक्केचाळीस. कामाचा पुरा आहे, पक्का आहे का?
पुरा गॅरंटी.
दादाला कसं आहे?
करतात.
करतात आहे का? पक्की गॅरंटी मित्रांनो. जर बघू बैल बघून घ्या, कोणाला जोडीला लावायचा असेल तर नक्की संपर्क करा बाबाला. बघू शकता तुम्ही, आकलून पैसे.
आपण पैसे.
ओके ठीक आहे. तर बघू शकता टेलारी जोडी आहे बा. काय किंमत सांग सांगते बोईची?
त्यांचे एक पाच.
एक लाख एक लाख पाच हजार मित्रांनो.
पाच हजार.
दाताला कसे आहे?
करदात.
करतात आहे का दोघं? कामाची पुरी गॅरंटी का?
पुरी गॅरंटी.
बघू शकता. किंमतीमध्ये काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
किती?
ऐंशी.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार सांगताय मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर माझा त्या भाऊ किती?
मोबाईल ठीक आहे. यांची काय किंमत सांगताय भाऊ?
साठ हजार.
साठ हजार. शेतकरी का तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, साठ हजार सांगताय. कामाची गॅरंटी कशी यांची?
हा, बाटा कामाला चालतो.
पूर्ण कामाला का? दाताला चार चार दात, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
चार चार जाते.
चार चार दात आहे. बरं, मोबाईल नंबर सांगून द्या.
बोल नंबर सांग, नंबर.
सत्तर अडतीस सदतीस सतरा पंधरा.
हा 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 कुठले आहे तुम्ही?
गोंडगाव.
गोंडगावचे मित्रांनो. जोडी बघून घ्या, शेतकरी आहे, नक्की संपर्क करा. इथं विकली गेली तर ठीक, नाही तर घरी ते वापस घेऊन जाणार. जर तुम्हाला जोडी आवडली असेल तर नक्की एकदा त्यांना संपर्क करून टाका. बघून घ्या, पुरी पुरी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी. आवचे दोन्ही सेट झोपून घ्या तुम्ही.
आऊतला पूर्ण गाडी वखर सगळं दोन्ही साईड जपून घ्या. जर इथं विकली गेलं तर ठीक, नाही तर तुम्ही संपर्क करू शकता. जोडी कशी बघून घ्या एकदम. व्यवहाराला बसल्यावर कमी जाणं जास्त होऊन जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण दुसरा पार्ट लवकरच घेऊन येऊ. व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल. हा पहिला पार्ट आहे आपला. तर बाजार दाखवून देतो तुम्हाला किती भरलेला आहे आजचा. बघू शकता, सगळ्यात असा बाजार भरलेला आहे आजचा, पण गर्दी कमी खूप. ठीक आहे, धन्यवाद. लवकरच आपण दुसरा पार्ट तुमच्यासाठी आणून.